भारताचा कृषी प्रवास ही काही साधी गोष्ट नाहीये. खरं तर हे एका विशाल कॅनव्हासवर काढलेल्या अगदी नियोजनबद्ध चित्रासारखं आहे. पण विचार करा, आव्हान किती मोठं होतं. अब्जावधी लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न. मग ह्या सगळ्यांसाठी अन्न सुरक्षेचं भविष्य कसं रेखाटायचं, हाच तो मोठा प्रश्न होता. आणि याचं उत्तर भारताने दिलं, अगदी एका कलाकारासारखं, एकावेळी एक रंग वापरून. चला तर मग या रंगीत क्रांतीचा प्रवासावर एक नजर टाकूया. आता बघा, कुठल्याही मोठ्या चित्राची सुरुवात एका बेस कोट किंवा पायाभूत रंगाने होते, नाही का? भारतासाठी याचा अर्थ होता देशाच्या अगदी मूलभूत गरजा पूर्ण करणं. आणि याची सुरुवात झाली हिरव्या रंगाने. हो, आपली हरित क्रांती. MS Swaminathan हे नाव तर सगळ्यांनाच माहीत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सगळा फोकस होता गहू आणि तांदळावर, म्हणजे आपली मुख्य अन्नधान्य. उद्देश अगदी सरळ होता, पण खूप मोठा होता, की भारतावर पुन्हा कधीही दुष्काळाची वेळ येऊ नये. बरं, हरित क्रांतीमुळे पुरेसं अन्न तर मिळालं, पण फक्त पोट भरणं महत्त्वाचं नव्हतं, उत्तम पोषणही तितकंच गरजेचं होतं. आणि मग या चित्रात दुसरा महत्त्वाचा रंग भरला गेला, पांढरा. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या नेतृत्वात श्वेतक्रांतीने तर कमालच केली. अक्षरशः दुधाचा महापूर आणून देशाच्या पोषणाचा पायाच पक्का केला. म्हणजे बघा, हे हिरवा आणि पांढरा रंग हे देशाच्या आरोग्याचे दोन मुख्य आधारस्तंभच बनले. आता एकदा कॅनव्हास तयार झाल्यावर त्यावर नवनवीन रंग चढवायची वेळ आली होती. असे रंग जे देशाच्या ताटात अधिक विविधता आणि पौष्टिकता आणणार होते. आणि मग देशाने उडी घेतली निळ्या रंगात, म्हणजे नील क्रांती. डॉक्टर अरुण कृष्णन आणि डॉक्टर हिरालाल चौधरी यांच्यामुळे मत्स्यपालन आणि जलशेतीला प्रचंड गती मिळाली. यातून प्रथिनांचा एक नवा आणि खूप महत्त्वाचा स्रोत उपलब्ध झाला. यानंतर आला पिवळा रंग, म्हणजेच पीत क्रांती. सॅम पित्रोदा यांच्या नेतृत्वाखाली या क्रांतीने तेलबियांवर लक्ष केंद्रित केलं, जेणेकरून प्रत्येक भारतीय घरात स्वयंपाकाचं तेल सहज उपलब्ध होईल आणि देश खाद्यतेलाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल. प्रथिनांची वाढती गरज भागवण्यासाठी पुढचा रंग होता रुपेरी, रजत क्रांती. इंदिरा गांधींच्या काळात याला विशेष गती मिळाली. अंडी आणि पोल्ट्री उत्पादनाला प्रोत्साहन देऊन प्रथिने सर्वांसाठी अधिक सोपी आणि स्वस्त झाली. आणि मग आला गुलाबी रंग. दुर्गेश पटेल यांच्या नेतृत्वाखाली गुलाबी क्रांतीने मांस प्रक्रिया आणि कांदा उत्पादन यांसारख्या क्षेत्रांना आधुनिक बनवण्यावर लक्ष केंद्रित केलं.
आतापर्यंत चित्र बरचसं पूर्ण झालं होतं, पण त्यात आता अधिक खोली आणि तपशील भरायची वेळ आली होती. या टप्प्यात अशा पिकांवर लक्ष दिलं गेलं जी केवळ आहारात विविधताच नाही, तर आर्थिक मूल्यही वाढवत होते. हे बघा, कृषी क्षेत्राची ही रंगपेटी आता किती विस्तारली होती. यातून स्पष्ट दिसतंय की आपलं कृषी क्षेत्र किती वैविध्यपूर्ण बनत चाललं होतं. यामुळे फक्त लोकांच्या आहारातच नाही, तर शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीतही सुधारणा होत होती. या नव्या रंगांमध्ये अनेक क्रांती होत्या, जसं की के. एल. चड्ढा यांच्या मार्गदर्शनाखाली सुवर्णक्रांती, ज्यामुळे फळं, भाज्या आणि मधाचं उत्पादन प्रचंड वाढलं. त्याचबरोबर विशाल तिवारींच्या नेतृत्वात लाल क्रांतीने मांस आणि टोमॅटो उत्पादनाला नवी दिशा दिली. एवढंच नाही, तर बटाट्यांसाठी गोल क्रांती आणि लेदर व कोकोसाठी तपकिरी क्रांती. प्रत्येक रंगाने एक नवीन आणि महत्त्वाचा पैलू जोडला. पण थांबा, कोणत्याही सुंदर चित्रामागे एक मजबूत फ्रेम आणि कॅनव्हास असतो, जो त्याला आधार देतो. तसंच या सगळ्या रंगीबेरंगी क्रांतींच्या मागे काही अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली घटक काम करत होते. हे घटक म्हणजे करडी क्रांती, जिने खतांच्या माध्यमातून जमिनीला पोषण दिलं, आणि काळी क्रांती, जिने पेट्रोलियम उत्पादनांद्वारे शेतीच्या यंत्रांना ऊर्जा दिली. खरं तर या दोन क्रांतींनीच त्या अदृश्य आधारस्तंभाची भूमिका बजावली, ज्यावर बाकी सगळ्या क्रांती उभ्या राहिल्या. आणि आता ह्या सगळ्या रंगांना एकत्र आणून भारताच्या कृषी क्षेत्राच्या त्या अंतिम आणि उत्कृष्ट कलाकृतीकडे पाहूया. ती म्हणजे इंद्रधनुष्य क्रांती. इंद्रधनुष्य क्रांती म्हणजे काही नवीन रंग नाही, तर ही एक मोठी सर्वसमावेशक योजना आहे, जी आधीच्या सगळ्या रंगांना, म्हणजे सर्व कृषी क्षेत्रांना एकत्र आणते, जेणेकरून त्यांचा एकत्रितपणे आणि सर्वांगीण विकास होऊ शकेल. तर मग या सगळ्या प्रवासातून आपण काय शिकतो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे यश काही एका रात्रीत किंवा एकाच योजनेमुळे मिळालेलं नाही. ही तर अनेक छोट्या मोठ्या पण अत्यंत धोरणात्मक प्रयत्नांची एक मालिका आहे. दुसरी गोष्ट म्हणजे भारताचा प्रवास बघा. साध्या अन्न सुरक्षेपासून ते आज एक अशा अन्न प्रणालीपर्यंत पोचलाय, जी वैविध्यपूर्ण आहे आणि लवचिकसुद्धा. आणि तिसरं म्हणजे हे एक उत्तम उदाहरण आहे की देश आत्मनिर्भर कसा बनू शकतो. आज जग हवामान बदल आणि नवीन अन्न आव्हानांना तोंड देत आहे. अशा परिस्थितीत एक प्रश्न नक्कीच मनात येतो की भारताच्या या कृषी रंगपेटीतला पुढचा रंग कोणता असेल? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?
स्वागत. आज आपण भारताच्या कृषी क्षेत्रातल्या एका खूप इंटरेस्टिंग विषयांवर बोलणार आहोत. आपल्यासमोर माहिती आहे भारताच्या वेगवेगळ्या कृषी क्रांतीची आणि गंमत म्हणजे प्रत्येक क्रांतीला एका रंगाचं नाव दिलंय, म्हणजे जणू रंगांमधूनच शेतीतले बदल सांगितले जात आहेत.
हो, अगदी.
या माहितीत क्रांती, त्यांचं मुख्य लक्ष काय होतं आणि काही प्रमुख नावं पण दिली आहेत.
आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की या क्रांतींमागे काय कल्पना होत्या, काय गरज होती आणि त्यांचा आपल्या शेतीवर, अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाला.
निश्चितच. ही रंगांची कल्पना वरवर जरी आकर्षक वाटली तरी ती खूप विचारपूर्वक आहे. प्रत्येक रंग त्या क्रांतीचा उद्देश, तिचा फोकस स्पष्ट करतो आणि यातून दिसतं की भारताने अन्न सुरक्षेपासून ते कृषी विविधतेपर्यंत कसा मोठा प्रवास केलाय.
सुरुवात तर मग सर्वात फेमस क्रांतींपासूनच करूया. हरित क्रांती म्हणजे green revolution. मुख्य लक्ष अन्नधान्य, गहू आणि तांदूळ आणि जनक अर्थातच MS Swaminathan. आणि दुसरी श्वेत क्रांती, white revolution. दूध उत्पादन म्हणजे ऑपरेशन फ्लड, याचं श्रेय डॉक्टर वर्गीस कुरियन यांना. या दोन तर म्हणजे खूपच महत्वाच्या, नाही का?
हो, नक्कीच. या दोन क्रांती म्हणजे भारताच्या कृषी इतिहासाचे मैलाचे दगड आहेत. हरित क्रांतीमुळे काय झालं तर भारत अन्नधान्यात स्वयंपूर्ण झाला. विचार करा, एकेकाळी आपण किती परावलंबी होतो. 60च्या दशकातली परिस्थिती खूप बिकट होती.
हो, ऐकलंय, दुष्काळ वगैरे.
अगदी. मग डॉक्टर स्वामीनाथन यांनी त्या जास्त उत्पादन देणाऱ्या जाती आणल्या, HYVs, सिंचन वाढवलं, खतं आली आणि पंजाब, हरियाणा, पश्चिम UPमध्ये उत्पादनात प्रचंड वाढ झाली. हा फक्त उत्पादन वाढीचा मुद्दा नव्हता, हा देशाच्या आत्मविश्वासाचा प्रश्न होता.
बरोबर. आणि श्वेतक्रांती, डॉक्टर कुरियन आणि अमूलची गोष्ट तर माहितीये, पण ऑपरेशन फ्लड नेमकं काय होतं?
श्वेतक्रांती म्हणजे ऑपरेशन फ्लड जगातलं सगळ्यात मोठं डेअरी डेव्हलपमेंट कॅम्पेन होतं. डॉक्टर कुरियन यांनी काय केलं तर अमूलचं जे मॉडेल होतं ना, ते देशभर नेलं. एक त्रिस्तरीय रचना. गावात दूध गोळा करायचं, जिल्ह्यात त्यावर प्रक्रिया करायची आणि राज्यात विकायचं. याचा फायदा काय झाला? कोट्यावधी लहान शेतकरी, विशेषतः महिला या व्यवसायाशी जोडल्या गेल्या. मध्यस्थ कमी झाले, शेतकऱ्याला चांगला भाव मिळाला, शहरातल्या लोकांना चांगलं दूध मिळालं आणि मग भारत जगातला सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनला. ही फक्त आर्थिक नाही, सामाजिक क्रांती पण होती.
म्हणजे अन्न आणि दूध झालं, मग पुढे प्रोटीनची गरज लक्षात आली असणार. इथे येतात नील आणि रौप्य क्रांती. नील क्रांती म्हणजे blue revolution. मत्स्योत्पादन, जलशेती, याचं श्रेय डॉक्टर अरुण कृष्णन आणि कधीकधी डॉक्टर हिरालाल चौधरींना पण देतात.
हो.
आणि मग रौप्य क्रांती म्हणजे silver revolution, पोल्ट्री आणि अंडी उत्पादन. म्हणतात की इंदिरा गांधींच्या काळात यावर जोर होता.
अगदी बरोबर. अन्न आणि दूध मिळालं, पण बॅलन्स डाएटसाठी प्रोटीन्स पण हवेत ना? नील क्रांतीने मग मत्स्यमारी आणि जलशेतीला प्रोत्साहन दिलं. नवीन टेक्नॉलॉजी, चांगल्या बोटी, मत्स्यबीज उत्पादन, कोल्ड स्टोरेज चेन या सगळ्यावर भर दिला.
यामुळे किनारपट्टीवरच्याच नाही तर देशातल्या आतल्या भागातल्या मच्छीमारांचं पण उत्पन्न वाढलं आणि लोकांना मासे मिळाले.
आणि रौप्य क्रांती म्हणजे अंडी उत्पादन?
हो, रौप्य क्रांतीने पोल्ट्रीमध्ये आधुनिक पद्धती आणल्या. सुधारित जातीच्या कोंबड्या, चांगलं खाद्य, लसीकरण यामुळे अंडी उत्पादन खूप वाढलं. अंडी म्हणजे प्रोटीनचा एक स्वस्त आणि सहज मिळणारा सोर्स. मोठ्या लोकसंख्येसाठी हे खूप महत्वाचं ठरलं आणि हो, इंदिरा गांधींच्या काळात याला विशेष प्रोत्साहन मिळालं होतं.
आता अजून दोन क्रांती, गुलाबी आणि लाल. गुलाबी क्रांती म्हणजे pink revolution. ही मांस, पोल्ट्री आणि प्रक्रिया केलेलं मांस आणि कांद्यासाठी आहे. नाव आहे दुर्गेश पटेल यांचा. हो, आणि लाल क्रांती म्हणजे हे रेड रेव्होल्युशन. ही पण मांस म्हणजे मटन, बीफ आणि टोमॅटोसाठी. विशाल तिवारी यांचं नाव जोडलंय. इथे दोन्हीकडे मांस आहे, पण फोकस थोडा वेगळा दिसतोय.
आणि कांदा, टमॅटो पण.
हो, थोडी इंटरेस्टिंग विभागणी आहे. गुलाबी क्रांतीचा भर जास्त करून पोल्ट्री मांस आणि त्याच्या निर्यातीवर होता आणि कांदा उत्पादन आणि निर्यात. तर लाल क्रांतीने मटन, बीफ आणि टोमॅटो उत्पादनाला चालना दिली. यातून दिसतं की फक्त बेसिक अन्नधान्य नाही, तर मांस आणि आपल्या रोजच्या वापरातले कांदा, टोमॅटो यांच्या उत्पादनावर आणि निर्यातीवर पण लक्ष होतं.
हो, कांदा टमाटोचे भाव तर नेहमीच चर्चेत असतात.
अगदी. त्यामुळे त्यांचं स्थिर उत्पादन महत्वाचं ठरतं आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात पण विविधता आली, फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीला चालना मिळाली.
म्हणजे आतापर्यंत अन्नधान्य, दूध, मासे, अंडी, मांस, भाज्या सगळं कव्हर झालं. आता तेल, खाद्यतेल. इथे येते पीतक्रांती, yellow revolution. ही तेलबियांसाठी, मोहरी, सूर्यफूल, सोयाबीन, भुईमूग वगैरे. आणि याचं श्रेय सॅम पित्रोदा यांना. हे नाव तर आपण टेलिकॉम क्रांतीशी जोडतो. हो ना, हे खरंच खूप रंजक आहे. सॅम पित्रोदा हे टेक्नॉलॉजी आणि मॅनेजमेंट गुरु म्हणून ओळखले जातात. 80च्या दशकात आपण खाद्यतेलाची खूप आयात करायचो, फॉरेन एक्सचेंज जायचं. मग ऑइल सीड्स टेक्नॉलॉजी मिशन सुरू झालं आणि त्याचं नेतृत्व सॅम पित्रोदांनी केलं. त्यांनी टेक्नॉलॉजी, चांगली बियाणं, सिंचन, चांगला बाजारभाव यावर भर दिला आणि यामुळे तेलबियांचं उत्पादन वाढलं आणि आपली आयातीवरची निर्भरता कमी झाली. म्हणजे बघा कसं वेगवेगळ्या क्षेत्रातलं कौशल्य शेतीसाठी वापरलं गेलं. आणि याच काळात फळबागांवर पण लक्ष दिलं गेलं. सुवर्णक्रांती, golden revolution. फळं, भाज्या, फळबाग लागवड म्हणजे हॉर्टिकल्चर आणि मध याचं नेतृत्व के. एल. चड्ढा यांनी केलं असं म्हणतात. सुवर्णक्रांतीने भारताच्या फलोत्पादन क्षेत्रात म्हणजे हॉर्टिकल्चरमध्ये मोठी झेप घेतली. साधारण 1991 ते 2003 हा काळ यासाठी महत्वाचा आहे. फळं, आंबा, केळी, सफरचंद, भाज्या, फुलं, मसाले, औषधी वनस्पती या सगळ्यांचं उत्पादन वाढलं. नवीन तंत्रज्ञान आलं, टिश्यू कल्चर, ठिबक सिंचन वगैरे.
याचा परिणाम काय झाला? शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं, लोकांच्या आहारात फळभाज्या वाढल्या आणि महत्वाचं म्हणजे एक्सपोर्ट वाढला. भारत आज अनेक फळभाज्यांमध्ये जगात टॉपला आहे, त्यात या क्रांतीचा वाटा आहे. आणि मध उत्पादन पण वाढलं.
मधमाशा पालन, ॲपिकल्चर.
हो, त्यामुळे परागीभवनाला मदत होऊन पिकांचं उत्पादन वाढायला पण मदत झाली.
हे सगळं ऐकून वाटते की अक्षरशः प्रत्येक गोष्टीसाठी एक क्रांती होती. पण लिस्टमध्ये काही अनपेक्षित गोष्टी पण आहेत. जसं की तपकिरी क्रांती, brown revolution. ही चामडा, कोको आणि कॉफीसाठी आहे. नाथमुनी रेड्डी यांचे नाव आहे.
हो.
आणि सगळ्यात आश्चर्यकारक काळी क्रांती, black revolution. ही पेट्रोलियम आणि कच्च्या तेलाशी संबंधित आहे. म्हणजे इथेनॉल ब्लेंडिंग वगैरे. तुलसीदास पटेल यांचं नाव आहे. यांचा शेतीशी काय संबंध?
हे दाखवतं की कृषी क्रांतीची कल्पना किती व्यापक होती. तपकिरी क्रांती बघा, चामडं. हा कृषी आधारित उद्योग आहे, जनावरांपासून मिळणारं उत्पन्न. कोको आणि कॉफी ही पण महत्वाची कॅश क्रॉप्स आहेत, खास करून दक्षिण भारतात. त्यांना प्रोत्साहन देणं म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं.
ओके. आणि काळी क्रांती, पेट्रोलियम आणि शेती, हे कसं?
हो, काळ्या क्रांतीचा संबंध थेट पेट्रोलियम उत्पादनाशी नसला तरी शेतीला लागणाऱ्या ऊर्जेशी नक्कीच आहे. आजची शेती ऊर्जेशिवाय चालत नाही. ट्रॅक्टरसाठी डिझेल लागतं, पंपासाठी वीज किंवा डिझेल, खतं, कीटकनाशकं बनवायला ऊर्जा लागते.
हां, बरोबर.
काळ्या क्रांतीचा एक उद्देश होता इथेनॉलसारख्या जैव इंधनांचं उत्पादन वाढवणं, जे ऊसासारख्या शेतमालापासून बनतं. यामुळे काय होतं, पेट्रोलियमची आयात कमी होते आणि शेतकऱ्याला अजून एक उत्पन्नाचा मार्ग मिळतो. म्हणजे शेतीला लागणारी ऊर्जा आणि शेतीतून निर्माण होणारी ऊर्जा, दोन्ही बाजूंचा विचार.
अच्छा, म्हणजे शेतीच्या गरजा आणि शेतीवर आधारित उद्योगांचाही विचार होता. बरं, अजून दोन क्रांती आहेत ज्यांच्याशी कुणा व्यक्तीचं नाव जोडलेलं दिसत नाही. एक आहे करडी क्रांती, ग्रे रेव्होल्युशन, खतं आणि मृदा व्यवस्थापनासाठी, आणि दुसरी गोल क्रांती, राऊंड रेव्होल्युशन, बटाटा उत्पादनासाठी. यांचं काय महत्त्व?
या दोन्ही अत्यंत बेसिक पण खूप महत्वाच्या आहेत. करडी क्रांती म्हणजे खतांचा वापर. हरित क्रांतीत रासायनिक खतांचा मोठा वाटा होता, पण त्यांचा अति आणि असंतुलित वापर जमिनीसाठी चांगला नाही.
हो, जमिनीचा कस कमी होतो म्हणतात.
अगदी. त्यामुळे करडी क्रांतीचा भर होता खतांचा बॅलन्स्ड वापर, सॉइल टेस्टिंग, जमिनीची सुपीकता टिकवणं यावर, उत्पादन वाढवताना जमिनीची काळजी घेणं. आणि गोल क्रांती म्हणजे बटाटा. बटाटा जगातलं चौथं महत्वाचं अन्न पीक आहे.
हो, आपल्याकडे पण खूप चालतो. भाजी, चिप्स.
बरोबर. त्याचं उत्पादन वाढवणं म्हणजे अन्नसुरक्षा आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं.
वा, म्हणजे खरंच प्रत्येक अँगलने विचार केला गेलाय. या सगळ्या वेगवेगळ्या रंगांच्या क्रांतीनंतर शेवटी एक नाव येतं, इंद्रधनुष्य क्रांती, rainbow revolution. नावातच सगळं आलंय. उद्देश आहे सर्व कृषी क्षेत्रांचा एकात्मिक विकास आणि हा सरकारी उपक्रम किंवा धोरण आहे. म्हणजे काय, सगळ्या क्रांती एकत्र.
अगदी बरोबर. जसं इंद्रधनुष्यात सगळे रंग एकत्र येतात, तसं यात शेती आणि संबंधित सगळ्या क्षेत्रांचा एकत्रित आणि शाश्वत विकास अपेक्षित आहे. आपण पाहिलं की प्रत्येक क्रांतीने एका विशिष्ट ध्येयावर फोकस केलं आणि यश मिळवलं. पण कधीकधी काय होतं, एका गोष्टीवर लक्ष देताना दुसरीकडे दुर्लक्ष होतं किंवा काही वेगळेच परिणाम होतात.
जसं हरित क्रांतीमुळे पाण्याचा वापराचा किंवा खतांचा प्रश्न निर्माण झाला.
अगदी. म्हणून मग 2000 साली जे नवीन कृषी धोरण आलं, त्यात इंद्रधनुष्य क्रांतीची कल्पना मांडली.
म्हणजे हा एक होलिस्टिक अप्रोच झाला, सर्वांगीण दृष्टिकोन.
परफेक्ट. यात हरित क्रांती, अन्नधान्य, श्वेत दूध, पीत तेलबिया, नील मत्स्य, सुवर्ण फलोत्पादन या सगळ्यांचे पॉझिटिव्ह मुद्दे एकत्र आणून समन्वय साधायचा प्रयत्न आहे. फक्त उत्पादन वाढवणं नाही, तर पर्यावरण जपणं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं, ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणं, फूड प्रोसेसिंगला चालना देणं, निर्यात वाढवणं या सगळ्याचा एकत्रित विचार. हा एक प्रकारे सगळ्या आधीच्या क्रांतींना एका मोठ्या, अधिक सस्टेनेबल ध्येयाकडे नेण्याचा प्रयत्न आहे.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? माझ्यासाठी तर सगळ्यात मोठी गोष्ट ही की भारताने आपल्या शेतीसमोरच्या प्रत्येक मोठ्या चॅलेंजला किती प्लॅन्ड पद्धतीने फेस केलंय. प्रत्येक रंगीत क्रांती ही एका विशिष्ट समस्येवरचा उपाय होती किंवा एका संधीचा उपयोग करण्याचा प्रयत्न.
बरोबर.
अन्नधान्याच्या तुटवड्यापासून ते खाद्यतेलाच्या आयातीपर्यंत, प्रथिनांच्या कमतरतेपासून ते फलोत्पादनाच्या निर्यातीपर्यंत, प्रत्येक गरजेसाठी एक मोहीम.
अगदी समर्पक निष्कर्ष आहे. यातून आपल्या पॉलिसी मेकर्सची दूरदृष्टी आणि कृषी शास्त्रज्ञांचे योगदान दिसतं. M. S. Swaminathan, Verghese Kurien, Sam Pitroda, K. L. Chadha, कितीतरी लोकांनी दिशा दिली. त्यांनी फक्त टेक्निकल उपाय नाही दिले, तर शेतकऱ्यांना एकत्र आणलं, नवीन टेक्नॉलॉजी स्वीकारायला मदत केली, त्यासाठी लागणारं स्ट्रक्चर उभं केलं. याच एकत्रित प्रयत्नांमुळे भारत आज अनेक शेती उत्पादनांमध्ये जगात पहिला किंवा दुसऱ्या क्रमांकावर आहे. या क्रांतींनी फक्त देशाचं पोट नाही भरलं, तर अर्थव्यवस्थेला गती दिली आणि कोट्यवधी लोकांच्या आयुष्यात फरक घडवला.
खरंच, हा सगळा प्रवास थक्क करणारा आहे. या माहितीमुळे भारताच्या कृषी विकासाकडे बघण्याचा एक जास्त सखोल दृष्टिकोन मिळाला.
निश्चितच. आणि या सगळ्या इतिहासाकडे बघून एक विचार भविष्यासाठी येतो मनात.
कोणता विचार?
आज आपल्यासमोरची आव्हानं बदलली आहेत. एकेकाळी अन्न सुरक्षा सगळ्यात मोठी होती. आज क्लायमेट चेंज, पाण्याची टंचाई, जमिनीचा कस कमी होणं, शेतमालाला भाव मिळणं, लहान शेतकऱ्यांची सुरक्षा आणि सगळ्यात महत्त्वाचं सस्टेनेबल ॲग्रिकल्चर ही नवीन, जास्त कॉम्प्लेक्स आव्हानं आहेत.
हो, हे खरंय.
मग या पार्श्वभूमीवर आपल्याला भविष्यात अजून कोणत्या तरी नव्या रंगाच्या क्रांतीची गरज आहे का? म्हणजे समजा क्लायमेट चेंजसाठी हरित ऊर्जा क्रांती किंवा जमिनीचं आरोग्य सुधारायला सेंद्रिय क्रांती, की आता फक्त इंद्रधनुष्य क्रांतीच्याच मार्गाने, म्हणजे एका इंटिग्रेटेड आणि कॉम्प्रेहेन्सिव्ह पद्धतीनंच या सगळ्या आव्हानांना सामोरे जावं लागेल? यावर विचार करायला.